आज बारा जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबादमधील सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावर एक अत्यंत भीषण अपघात घडलाय. एअर इंडियाच्या A I one seventy one या प्रवासी विमानाने मुंबईहून लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे उड्डाण केलं होतं. टेक ऑफ नंतर अवघ्या काही मिनिटातच विमानाने नियंत्रण गमावलं आणि थेट अहमदाबाद जवळील मेघाणी नगर भागात कोसळलं. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून संपूर्ण देशभरातून हळहळ व्यक्त होते. आता या विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी आणि आठ कर्मचारी सदस्य प्रवास करत होते. प्राथमिक माहितीनुसार या अपघातात पस्तीस लोकांचा मृत्यू झाला असून पन्नास पेक्षा अधिक प्रवासी गंभीर जखमी झालेत. अनेकांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे आणि मृतांमध्ये लहान मुलं, महिला आणि परदेशी प्रवाशांचाही समावेश आहे. मृतांची संख्या अजून वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. तांत्रिक तज्ज्ञांच्या प्राथमिक अंदाजानुसार टेक ऑफ नंतर विमानाच्या डाव्या इंजिनमध्ये अचानक तांत्रिक बिघाड झाला. त्यामुळे विमानाचा वेग आणि दिशा दोन्ही अनियंत्रित झाली. पायलटने कंट्रोल मिळवण्याच्या शेवटपर्यंत प्रयत्न केला, मात्र अपघात टळू शकला नाही. विमान थेट एका वसाहतीच्या बाजूला कोसळलं आणि अपघातानंतर विमानात आग लागली आणि मोठ्या स्फोटाचा आवाजही झाला. अपघाताची माहिती मिळताच अग्निशमन दल, पोलीस, एनडीआरएफ आणि वैद्यकीय पथके तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात आले. लोकांना ढिगाऱ्याखालून बाहेर काढण्यातही आलं. स्थानिक नागरिकांनीही बचाव कार्याला मदत केली. अनेकांना जीवदान मिळालं, परंतु वेळेवर मदत न मिळाल्याने काहींना आपला जीव गमवावा लागला. मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या अपघातानंतर शोक व्यक्त केला आहे आणि सरकारने मृतांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयांची मदत तर जखमींना पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर केली आहे. एव्हिएशन मंत्रालयाने या अपघाताची उच्चस्तरीय चौकशी सुरू केली असून ब्लॅक बॉक्स ताब्यात घेण्यात आलाय. या अपघातात सर्वात धक्कादायक बाब म्हणजे गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील या विमानात प्रवासी म्हणून उपस्थित होते. मिळालेल्या माहितीनुसार ते एका खासगी कार्यक्रमासाठी लंडनकडे प्रवास करत होते. त्यांच्या सुरक्षेवर काही वेळ मोठे प्रश्नचिन्हही निर्माण झाले आणि आता या अपघातामुळे सामान्य जनतेत प्रचंड संताप पसरलाय. एवढं मोठं प्रवासी विमान तेही टेक ऑफ नंतर लगेचच कोसळणं म्हणजे अत्यंत गंभीर बाब आहे. अनेकांनी विमान वाहतूक सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे आणि काही प्रवाशांच्या नातेवाईकांनी हवामानात अनुकूलता नसतानाही उड्डाण देण्याच्या निर्णयावरही प्रश्न उपस्थित केलेत. अहमदाबादच्या या अपघाताने पुन्हा एकदा हवाई सुरक्षेचं महत्त्व अधोरेखित केलं जात आहे आणि प्रवाशांच्या जीवाशी खेळ होऊ नये यासाठी तांत्रिक तपासणी, प्रशिक्षण आणि नियमन यामध्ये कठोरता आवश्यक आहे. सध्या प्रशासनाकडून घटनास्थळी स्वच्छता आणि मदतीचं काम सुरू आहे. नागरिकांनी अफवांपासून दूर राहावं आणि अधिकृत स्रोतांकडूनच माहिती घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. आता हा अपघात नेमका कशामुळे झाला आणि यामध्ये अजून किती जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला याबाबतची अपडेट्स आम्ही तुम्हाला आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर देतच राहू. याबद्दलचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.